नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय तसा इंटरेस्टिंग आहे सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने, कारण आजच्या विषयात आपण येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळींची राजकीय कारकिर्दीची सुरुवात कशी होते आणि त्यांना कसं यश मिळत जातं आणि काही जण त्या यशापासून वंचित राहतात आणि जे प्रस्थापित असतात ते आपले वारसदार पुढे आणण्याच्या प्रयत्नात असतात, याविषयी बोलणार आहोत. साधारणपणे राजकीय कारकीर्द कोणाचीही बऱ्याच जणांची थेट होते, थेट ते आमदार, खासदार किंवा बाकीची पदं त्यांना मिळतात. परंतु काही जणांना घराण्याची पार्श्वभूमी नसते, काही जणांना असते. अशी लोक आपली सुरुवात सरपंच पद किंवा ग्रामपंचायत शिवाय पंचायत समिती किंवा झेडपी मार्फत, जिल्हा परिषदेमार्फत त्यातून करतात. जिल्हा परिषदेमधून सुरुवात करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. जिल्हा परिषदेतून निवडून आले, त्यांनी सभापती पद वगैरे त्यांना मिळाली, परंतु आमदारकीपासून ते वंचित राहिले, अशी पण काही लोक आहेत, नेते आहेत. आता सातारा जिल्ह्यात जिल्हा परिषदेतून कारकीर्द सुरू करून नंतर आमदारकी मिळवलेले उदाहरणे आधीच्या काळात पण आहेत, परंतु आपण आज अलीकडच्या काळातील विचार करायचा आहे. त्यात सध्या जे आमदार आहेत त्यांची यादी बघायचं म्हटलं तर सातारा जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई, त्यांना घराण्याचा वारसा आहे अगदी त्यांचे आजोबा बाळासाहेब देसाई यांच्यापासून. आणि शंभूराज देसाई हे सध्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ते सातारा जिल्हा परिषदेत निवडून गेलेले होते. मकरंद पाटील जे वाई खंडाळ्याचे आमदार आहेत, त्यांचे वडील लक्ष्मणराव पाटील हे खासदार होते. मकरंद पाटील यांनी पण आपली कारकीर्द त्यांनी सरपंच पदापासून, बोपेगावच्या सरपंच पदापासून सुरुवात केली, परंतु नंतर ते जिल्हा परिषदेत पण निवडून आलेले होते. जयकुमार गोरे माण खटावचे आमदार यांनी आपली सुरुवात सातारा जिल्हा परिषदेमधून केली. त्याच्यानंतर जे कोरेगावचे आमदार आहेत सध्याचे महेश शिंदे, हे पण सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि ते राष्ट्रवादीकडून त्यावेळेला शरद पवारांच्या निवडून आलेले होते. आता ही झाले सध्याचे जे आमदार आहेत त्यांची नावं, परंतु आमदारकीची योग्यता असलेली परंतु आमदारकीपासून वंचित राहिलेली पण अशी भली मोठी यादी आपल्याकडे आहे. त्यापैकी जे ज्येष्ठ नेते होते महाबळेश्वरचे बाळासाहेब भिलारे यांचं काही वर्षापूर्वी नुकतंच निधन झालं.
त्यांच्याशिवाय त्यांच्याबरोबर कारकीर्द गाजवणारे खंडाळा तालुक्यातले नेते नितीन भरगोडे पाटील, त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांचा त्यांना वारसा आहे राजकारणाचा. संजीवराजे नाईक निंबाळकर, जे फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील एक उमदा व्यक्तिमत्व, ते पण जिल्हा परिषद सदस्य होते. एकाच वेळेला ते आणि त्यांच्या मंडळी जिल्हा परिषद सदस्य होत्या. देवराज पाटील, त्याच्यानंतर उदयसिंह पाटील, त्यांचे वडील उंडाळ विलासराव उंडाळकर हे आमदार आणि मंत्री पण होते. अमित कदम जे जिल्हा परिषदेचे सभापती होते, त्यांचे वडील आमदार जी जी कदम हे आमदार होते जावली, त्यावेळच्या जावली विधानसभा मतदारसंघाचे. विक्रम बाबा पाटणकर हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते. आणि त्याच्यानंतर सुरेंद्र गुदगे, त्यांचे वडील भाऊसाहेब गुदगे हे खटावचे आमदार होते. प्रदीप विधाते हे जिल्हा परिषद सदस्य होते. धैर्यशील कदम ज्यांच्या मंडळी आता जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि त्यांनी दोन वेळा कराड उत्तरमधून निवडणूक लढवलेली आहे. डॉक्टर संदीप पोळ मानचे, मनोज पोळ हे दोघे माजी आमदार सदाशिवराव पोळ यांचे सुपुत्र, या दोघांच्याही पत्नी एकाच वेळेला झेडपी सदस्य होत्या. त्याच्यानंतर वसंतराव मानकुमरे, ज्यांनी कराड त्यावेळच्या कराड लोकसभेची खासदारकीची निवडणूक लढवली होती आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक लढवून ते शिक्षण सभापती पण होते. मनोज घोरपडे जे दोन वेळा कराड उत्तरमधून लढलेले होते, ते जिल्हा परिषद सदस्य आहेत. आता यापैकी सध्याच्या विधानसभा निवडणुकीच्या शर्यतीत मनोज घोरपडे, त्याच्यानंतर धैर्यशील कदम हे असण्याची शक्यता आहे. बाकीचे उदयसिंह पाटील पाटील सध्या तरी निवडणुकीच्या शर्यतीत नसतील विधानसभेच्या. अमित कदम यांचं भविष्यात काय सांगता येत नाही. तसंच सुरेंद्र गुदगेंचं आहे. आता थेट जे थेट जे आमदार झाले, ज्यांनी जिल्हा परिषद निवडणूक किंवा पंचायत समिती, ग्राम पंचायत, नगरपालिका लढवली नाही, ते आमदार झाले, ते त्यांच्यापैकी मदन भोसले, शिवेंद्र सिंहराजे भोसले, शशिकांत शिंदे, प्रभाकर घारगे, दीपक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, मदन भोसलेंना त्यांच्या वडिलांचा प्रतापराव भोसलेंचा आमदारकीचा खासदारकीचा वारसा होता. शिवेंद्रराजेंना अभयसिंहराजे भोसले यांचा आमदारकी खासदारकीचा वारसा होता. शशिकांत शिंदे यांना कुठलाही राजकीय वारसा नव्हता. प्रभाकर घारगे यांनाही तसा वारसा नव्हता, परंतु त्यांचे नातेवाईक वगैरे आमदार वगैरे होते. दीपक चव्हाण हे फलटणच्या राखीव मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, त्यांना राजकीय वारसा नाही. पृथ्वीराज चव्हाण यांना वडील आणि आईचा खासदारकीचा किंवा वारसा आहे. उदयनराजे भोसले यांनी नव्वदच्या दशकात प्रथम सातारा नगरपालिकेची निवडणूक लढवली, ते निवडून आले. त्याच्यानंतर मग त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवली. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला ते आमदार झाले, नंतर मंत्री झाले, नंतर ते खासदारही झाले तीन वेळा. आताही ते सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. सातारा जिल्ह्यात या राजकारणात आमदारकीला असू द्यात किंवा जिल्हा परिषदेला वगैरे, जिल्हा परिषदेला आरक्षण आल्यापासून सगळ्यांचं लक्ष आमदारकीकडे केंद्रित झालं आणि आमदारकीमध्ये घराणेशाही निर्माण झाली. आपापले वारस तिथं निर्माण करण्याचे प्रयत्न झाले आणि ते प्रस्थापित झाले. जसं कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील, आधी पी डी पाटील हे आमदार होते तिथं बरेच वर्ष, त्याच्यानंतर बाळासाहेब पाटील बरेच वर्ष तिथं आमदार आहेत. कराड दक्षिणमध्ये विलासराव उंडाळकर आमदार होते. त्याच्यानंतर उदयसिंहांना त्यांनी खूप उशिरा संधी दिली, परंतु ते काही निवडून आले नाहीत. पाटणमध्ये बाळासाहेब देसाई हे मंत्री होते, त्याच्यानंतर शिवाजीराव देसाई हे पण राजकारणात होते. परंतु त्या दरम्यान विक्रमसिंह पाटणकरांचा उदय झाल्यामुळं आणि ते शरद पवारांच्या पक्षात असल्यामुळं तिथं त्यांचं वर्चस्व प्रस्थापित झालं आणि ते बाळासाहेब देसाई यांच्या नातवानं म्हणजे शंभूराज देसाई यांनी ते वर्चस्व जुगारून दिलं आणि गेल्या अनेक वर्ष पाटण विधानसभा मतदारसंघात त्यांचं वर्चस्व आहे. आता शंभूराज देसाई यांनी मुलगा यशराज याला राजकारणात पुढे आणले आणि कारखान्याचा अध्यक्ष केलं तिथल्या मरळीच्या कारखान्याचं. पृथ्वीराज चव्हाण यांना तर त्यांच्या आईवडिलांचा वारसा आहेच, परंतु त्याने आपला वारस अजून पुढे आणलेला नाही किंवा ठरवलेलं नाही काय करायचं ते. बाळासाहेब पाटील यांनी गेल्या दहा वर्षापासून त्यांचा मुलगा यशराज याला पुढे आणलेला आहे, परंतु इतक्या लवकर त्याला संधी मिळेल असं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, त्याची सुरुवात किंवा त्याला प्रोजेक्ट कसं करायचं असं अजून त्यांनी काही ठरवलेलं नाही. तसंच साताऱ्यात आता दोन्ही महाराजांची मुलं ही शिकत आहेत. उदयनराजे भोसले यांचे चिरंजीव वीर प्रतापसिंह राजे हे कॉलेज किंवा त्यांच्या क्रिकेटवरच त्यांचं लक्ष केंद्रित आहे. शिवेंद्रराजेंचे चिरंजीव कॉलेज वगैरे त्यांचं चाललेलं आहे. मदन भोसले यांची मुलगी कन्या सुरभी भोसले या राजकारणात असतात. कारखान्याच्या किंवा खासदारकीच्या निवडणुकीला त्यांनी उदयसिंह उदयनराजे भोसले यांच्यासाठी सभा वगैरे घेतल्या आणि प्रचार पण केलेला होता. त्याच्यानंतर शशिकांत शिंदे यांची मुले तेजस आणि साहिल, त्यापैकी तेजस हा युवक राष्ट्रवादीचं पदाधिकारी आहे आणि साहिल पण राजकारणात आहे. आत्ताच्या खासदारकीच्या निवडणुकीत या दोघांनी शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारीची कमान बरीचशी सांभाळलेली होती. त्याच्यानंतर पाटणकर विक्रमसिंह पाटणकरांच्या नंतर म्हणजे शंभूराज देसाई यांनी विक्रमसिंह पाटणकरांना धक्का दिल्यानंतर तिथं सत्यजित पाटणकर यांना संधी देण्यात आली, परंतु शंभूराज देसाई यांनी त्यांना डोकं वर काढून दिलेलं नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तिथं शशिकांत शिंदेना चांगलं मतदान झालंय. याचा सविस्तर आढावा आपण पाटण विधानसभा मतदारसंघाच्या आढाव्यात घेणार आहोत. त्याच्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांच्या घरातील पुढची पिढी आता राजकारणात यायला सज्ज झालेली आहे. तिथं दोन तीन त्यांचे संजीवराजे असतील किंवा रामराजे, रघुनाथराजे यांचे जे वारसदार आहेत ते त्या तयारीत आहेत. सातारा जिल्ह्यात घराणेशाहीचं प्रमाण मोठं आहे आणि अजूनही ते आमदारकी भूषवणारे जे नेते आहेत ते सहजासहजी हलतील असं वाटत नाहीत. परंतु यामुळं जे खरोखरच मन लावून समाजात काम करतायत परंतु त्यांना त्यापासून वंचित राहावं लागतंय घराणेशाहीमुळं. असे <clears throat> नेते मंडळी म्हणजे खंडाळ्याचे पुरुषोत्तम जाधव जे ज्यांनी दोन वेळा खासदारकीची निवडणूक लढवली, परंतु काम करून सुद्धा त्यांना ती संधी मिळालेली नाही. दीपक पवार अनेक वर्षांपासून राजकारणात आहेत, परंतु त्यांना जिल्हा परिषद सदस्य शिवाय दुसरी संधी मिळालेली नाही. सदाशिवराव हे आपले वसंतराव मानकुमरे ज्यांनी खासदारकीची निवडणूक लढवली आणि ज्या काळात शिवसेनेचं प्राबल्य वाढू लागलेलं होतं सातारा जिल्ह्यात, परंतु शशिकांत शिंदे आल्यानंतर त्यांना माघार घ्यावी लागली. परंतु आता शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याबरोबर ते असल्यामुळं आता त्यांच्याकडूनही फारशा अपेक्षा नाहीत आणि ते आमदारकीपासून वंचित राहिलेले आहेत.
सदाशिवराव सपकाळ आणि डॉक्टर येळगावकर हे दोन माजी आमदार आहेत आणि हे दोघेही स्वतःच्या हिमतीवर अगदी लोकांच्या तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचून त्यांनी स्वतःच्या हिमतीवर निवडणुका लढवल्या आणि सर्वसामान्य घराण्यातील हे दोघेजण आमदार झाले असं म्हणता येईल. परंतु नंतरच्या काळात हे दोघेही बाजूला पडले. सदाशिव डॉक्टर दिलीप येळगावकर हे निदान पक्षाच्या भाजपच्या हालचालीत किंवा राजकारणात हालचाली करताना दिसतात तरी, परंतु सदाशिवराव सपकाळ हे पूर्णपणे राजकारणातून बाजूला पडल्यासारखं चित्र आहे. <clears throat> मला असं वाटतं की घराणेशाही नसणाऱ्या घरातून असे लोकप्रतिनिधी निर्माण व्हायला हवेत. त्यासाठी जे जे खरोखर मनापासून समाजाच्या हितासाठी काम करू इच्छितात आणि समाजाविषयी ज्यांना तळमळ आहे त्यांनी जर मनापासून काम केलं आणि राजकारणातील संयम ठेवला, काम करत राहिलं तर सर्वसामान्य घरातील मुलंसुद्धा राजकारणात पुढे येऊन आमदार, मंत्री बनू शकतात. गरज आहे फक्त अशा युवकांनी, अशा लोकांनी पुढं येण्याची. त्यासाठी आम्ही Yashwant महाराष्ट्रातर्फे शुभेच्छा देतो त्यांना. प्लीज आमचे व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.